मित्रांनो बघा, ही जे टायर आणलेलं आहे बिन हवे जोड ही ठिकाणी ही ही धाव ही होती बघा, ही बिन हवेचं ओढलेलं ही परिस्थिती अशी होती बघा. बघा ही फवारायला बागेमध्ये ही टायरा खीस धाव इकडे दाखव, ही टायरा खीस धाव ही तू बस हाल मित्रांनो. हो बा, हो हो, ही टायरा खीस. बस ही बघा, ही टायर ओढत आणल्यावर अशी परिस्थिती होती. इकडं आत दावा, आत आत आत. ही ओढत आणल्यामुळे ही सगळं आतनं टायर दोऱ्याला लागले बघा. होय.
होय, शूटिंग करून काढायचं टाकायला लागले, कंपनीला टाकते काही वाटतं.
कंपनीला पाठवायचं आहे ना बंद. मित्रांनो, आता पर्याय एकच आहे, नवीन ट्यूब टाकल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ट्यूब अवेलेबल आहेत, तरी क्वांटिटी आणि क्वालिटी नंबर एकच. जनसेवा टायर वर्क्स पुळूज यायचं लागते, कॉपी करायची नाही. #जनसेवा टायर वर्क्स पुळूज. बंद कर.